आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. अमित शहांचे 'चॅलेंज', पवारांना घेरण्यासाठी मोहोळांनीही हात उंचावून थोपटले दंड. पुण्यातील भाजपच्या महाअधिवेशनात भाजपचे नेते व गृहमंत्री अमित शहा यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर जोरदार हल्लाबोल केला. शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत, तर उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे प्रमुख असल्याचा हल्लाबोल केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात महाराष्ट्राला किती निधी दिला हे सांगताना शरद पवार यांना एक चॅलेंजही दिलाय. अमित शहा म्हणाले, नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात 2014 ते 2024मध्ये 10,05,000 कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. शरद पवार यांना यावर भरोसा नसेल तर पुण्यातील कुठल्याही चौक निवडा, आमचा मुरलीधर मोहोळ हे तुम्हाला हिशोब घेऊन उभा राहील. ते एक एक रुपयाचा हिशोब देईल. मी 10 लाख कोटी रुपयांचा हिशोब घेऊन आलोय. त्याला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी तसा जोरदार प्रतिसाद दिलाय. मोहोळ यांनी हात उंचावून अंगठ्याचे नक्कीच असा संदेश देत शहांच्या आवाहनाला दाद दिली आहे. मराठा आरक्षणावरून अमित शहांनी पवारांना घेरले. निवडणुका जिंकण्यासाठी शरद पवारांनी अनेक खोटे दावे केले, तसेच भ्रष्टाचारावर देखील ते बोलतात. मात्र भारताच्या राजकारणातील सर्वात मोठे भ्रष्टाचाराचा सरदार हे शरद पवार आहे, असा जोरदार हल्लाबोल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलाय. अमित शहा महाराष्ट्रातील राजकारण निवडणुकांना मी तिसऱ्या व्यक्ती म्हणून पाहत असताना निरीक्षण नोंदवलं आहे की जेव्हा जेव्हा राज्यात भाजपचं सरकार आलंय तेव्हा तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळालंय, तर जेव्हा जेव्हा शरद पवारांचे सरकार येते तेव्हा आरक्षण गायब होतं. कारण 2014ला भाजपचा सरकार आल्यानंतर सुप्रीम कोर्टापर्यंत टिकणारं आरक्षण मराठा समाजाला दिले गेले, मात्र ते पुन्हा गायब झाल्यानंतर आता पुन्हा शरद पवारांचे सरकार आले तर मराठा आरक्षण गायब होईल. त्याचबरोबर पुढे बोलताना अमित शहा म्हणाले की दूध पावडर आयात केल्याचा खोटा दावा निवडणुका जिंकण्यासाठी शरद पवारांनी केला. भ्रष्टाचारावर देखील ते बोलतात, मात्र भारताच्या राजकारणातील सर्वात मोठा भ्रष्टाचाराचा सरदार हे शरद पवार आहेत.